नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे मटार शेंगदाण्याची हेल्दी भेळ. हेल्दी भेळ करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं एक वाटी आपण मक्याचे दाणे उकडून घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी आपण मटारचे दाणे उकडून घेतलेले आहेत. गाजर कट करून घेतलेला आहे, एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हळद, आलं लसूण मिरचीची पेस्ट, मीठ आणि कोथिंबीर. गॅसवर एक कढई तापायला ठेवलेली आहे. आपण ही हेल्दी भेळ करतोय त्यामुळं एक अर्धा चमचा याच्यात आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, तूप पण आपलं विरघळलेलं आहे. त्याच्यात आपल्याला थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुललेलं आहे, त्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, टोमॅटो, गाजर, थोडी हळद, आलं लसूण मिरचीची पेस्ट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे छान परतून घेऊ. ह्याच्यातच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपलं गाजर, टोमॅटो, कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण हे जे उकडलेले शेंगदाणे, उकडलेले मक्याचे दाणे आणि उकडलेला मटार हे सगळं ह्याच्यात घालून घेऊ आणि एकसारखं परतून घेऊ. आपले सगळे जिन्नस आपण उकडून घेतलेले होते त्यामुळे ह्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आता आपण व्यवस्थित परतून झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली हेल्दी भेळ तयार झालेली आहे. वरनं फक्त थोडीशी अशी कोथिंबीर टाकू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यावर चाट मसाला वगैरे घेऊ शकता, पण मी काही चाट मसाला टाकलेला नाही आहे. आजचा आपला हेल्दी भेळचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.